दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत, मुंबईत बैठका होत आहेत. याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का, किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे?
असं की त्या विषयाची आम्ही चर्चा करत नाही. ही चर्चा इथं झाली नाही. ही जी चर्चा मी वाचतोय, ती वाचतोय, ती मुंबईत आहे. श्री प्रफुल्ल पटेल, श्री तटकरे हे पक्षाचे प्रमुख आहेत. तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे त्यांनी ठरवलेलं दिसतंय. त्याच्या आम्ही कोणी भाष्य करणार नाही.
आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची विधिमंडळाची बैठक होत आहे. दोन वाजता गटनेतेपद देखील सुनेत्रा वहिनी पवार यांना मिळणार आहे आणि पाच वाजता उपमुख्यमंत्र्यांची पदाची शपथ देखील घेणार आहेत.
असं वाचण्यात आलं. चर्चा हा त्यांचा अंतर्गत पक्षाचा निर्णय दिसतो, तो त्यांचा अधिकार आहे.
साहेब, आज शपथविधी होत आहे. शपथविधीला पवार कुटुंबियापैकी कोण कोण असणार?
माहिती आहे. तुमच्या वर्तमानपत्रात बातम्या अजिबात बाकी आम्हाला माहिती नाही.
साहेब, आपण उपस्थित राहणार अशी बातम्या येत आहेत.
ते कसं माहितीच आहे
आपण जाणार आहे?
नाही, पण माहितीच नाही आणि आहे का नाही हे माहिती.
साहेब, खरं तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर अजितदादांच्या जाण्यामुळे अनेक प्रश्न, अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झालेल्या असं दिसतं. त्यावर त्या संदर्भात कुठली चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी की या संदर्भात शपथविधी होतोय किंवा कुटुंब म्हणून अशी कुठली?
कोणाची कोणाची नाही.